Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. Lok Sabha निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रत्येक मतदारसंघात पैसे वाटल्याचा आरोप खासदार संजय राऊत यांनी सामना दैनिकाच्या रोखठोक या सदरात केला होता. या संदर्भात शिंदेंनी संजय राऊतांना कायदेशीर नोटीस बजावली आहे. त्यावर संजय राऊत यांनी भारतात परतल्यानंतर माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
एक लक्षात घ्या, मी आजच भारतामध्ये आलो. मला समजलं तिकडे परदेशात असताना की एका घटनाबाह्य सरकारच्या मुख्यमंत्र्या, जे सरकार घटनाबाह्य आहे, जे सरकार बेकायदेशीर आहे, त्या सरकारचा मुख्यमंत्री घटनाबाह्य आहे, हे सरकार भ्रष्टाचारातूनच निर्माण झालेलं आहे. म्हणजे डुक्कर ज्याप्रमाणे चिखलातच असतं तसे भ्रष्टाचाराच्या चिखलातली डुक्कर आहे. आता भ्रष्टाचारातून निर्माण झालेल्या सरकार, घटनाबाह्य सरकार भ्रष्टाचाराचा आरोप केला म्हणून मला नोटीस पाठवली. नोटीस मी स्वीकारली नाही आणि त्यांनी या संदर्भात माझ्यावरती, आमच्यावरती कोर्टामध्ये खटला दाखल करावा, माझं आव्हान आहे, काही अडचण नाही. संपूर्ण महाराष्ट्र तर संपूर्ण देश या सरकारला आणि सरकारमध्ये असलेल्या आमदार आणि मंत्र्यांना फक्त एकाच नावाने ओळखतो, ते म्हणजे 50 खोके एकदम ओके. मग तुम्ही महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या कोट्यवधी जनतेला नोटीस पाठवणार का? महाराष्ट्रातल्या निवडणुकीत या लोकांनी पैशाचा पाऊस पाडलाय, सत्य आहे. मी एक व्हिडिओ दाखवला नाशिकचा, मुख्यमंत्र्यांनी त्या बॅगा अशा नेतायत, ते पैसेच होते, ते पैसेच होते आणि अमाप पैशाचं वाटप जरी केलं तरीही एकनाथ शिंदे, अजित पवार यांना महाराष्ट्रात यश मिळणार नाही, ही माझी भूमिका कायम आहे. सत्य बोलल्याबद्दल या देशामध्ये एकतर कायदेशीर कारवाईला सामोरं जातं किंवा तुरुंगात पाठवलं जातं, पण 4 जून नंतर चक्र उलटं फिरणार आहे, लक्षात, चक्र उलटं फिरणार आहे. आम्हाला चिंता नाही, आम्हाला भीती नाही.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.